वाघबीळ परिसरातील गणपती विसर्जनाच्या अडचणी दूर करण्यासाठी स्थानिक माजी नगरसेविका अर्चना मनेरा आणि समाजसेवक डॉक्टर किरण मनेरा यांच्या वतीने वाघबीळ खाडीवरती खास विसर्जन व्यवस्था उभारण्यात आली आहे, ज्यामुळे नागरिकांना अत्यंत सहजतेने आणि सुरक्षितपणे बाप्पाचं विसर्जन करता येणार आहे. दरवर्षी गणपती विसर्जनाच्या वेळी वाघबीळ खाडी किनाऱ्यावरती चिखलाचा मोठा त्रास होत असे. स्थानिक गावकरी आणि भाविकांना खोल चिखलात उतरून गणपती विसर्जन करावे लागत होते. त्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या परिस्थितीचा विचार करून यावर्षी भारतीय जनता पक्षाच्या ठाणे महानगरपालिकेच्या स्थानिक माजी नगरसेविका अर्चना मनेरा यांनी खाडी परिसरामध्ये एक उत्तम विसर्जन व्यवस्था निर्माण केली आहे. या व्यवस्थेत खाडी किनाऱ्यावरती एक तरंग प्लॅटफॉर्म उभारण्यात आला आहे, ज्यामुळे भाविकांना आता गणपती विसर्जन करताना चिखलाचा सामना करावा लागणार नाही. यामुळे गणेश भक्तांना सुरक्षित आणि सोयीस्करपणे विसर्जनाची प्रक्रिया पूर्ण करता येईल. आज भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या उपस्थितीमध्ये माजी नगरसेविका अर्चना किरण मनेरा आणि स्थानिक नागरिक कार्यकर्त्यांनी या व्यवस्थेचा पाहणी दौरा केला. यावेळी युवा मोर्चाचे सूरज दळवी, उपाध्यक्ष सागर बदे, वृषाली वाघुले तसेच स्थानिक ग्रामस्थ इत्यादी उपस्थित होते. विसर्जनाची उत्कृष्ट सोय बघून नागरिकांनी अर्चना किरण मनेरा यांचं मनपूर्वक कौतुक केले. गावातील गणेश भक्तांनी यावेळी समाधान व्यक्त केलं, कारण आता त्यांना आपल्या लाडक्या बाप्पाला योग्य पद्धतीने येथे निरोप देता येणार आहे. वाघबीळ परिसरातील या विशेष व्यवस्थेमुळे गणपती विसर्जनाची प्रक्रिया आता अधिक सुलभ आणि सुरक्षित झाली आहे. अर्चना मनेरा आणि डॉक्टर मनेरा यांच्या या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांच्या समस्या दूर होणार असून गणेश भक्तांसाठी एक सकारात्मक बदल ठरणार आहे.
आज घोडबंदर भागामध्ये वाघबीळ गावामध्ये आपण बघताय की ही वाघबीळची खाडी आहे आणि या खाडीमध्ये गेली अनेक वर्ष गणपती बाप्पाचं जसं आगमन धूमधडाक्यात होतं तसं विसर्जनही होतं. परंतु हे विसर्जन होत असताना ज्या वेळेला भरती नसते दुसऱ्या दिवशी, त्यावेळेला गणेश मूर्ती ह्या खाडीच्या कॉर्नरला येतात आणि मग त्या गणेश मूर्तीचं त्या ठिकाणी वेगवेगळे अवयव बघितले जातात आणि विटंबना ही बघवत नाही आहे डोळ्यांनी आणि हे होऊ नये, उशिरा का होईना हे महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं. परंतु आमच्या ह्या भागातील नगरसेविका अर्चना मनेरा आणि किरण मनेरा यांनी गणेश भक्तांना ही व्यवस्था या ठिकाणी मोठा प्लॅटफॉर्म उभा केला आहे, जेणेकरून गणेश मूर्तीचं विसर्जन हे खोल भागात व्हायला पाहिजे, जेणेकरून ती मूर्ती ही कॉर्नरला येणार नाही आहे आणि त्यामुळे गणेश भक्तांना त्या ठिकाणी विसर्जन करताना चांगली व्यवस्था करणे हे आपलं स्वतःचं कार्य समजून स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी प्लॅटफॉर्म उभा केला आहे. माझी वाघबीळमधल्या सर्व गणेश भक्तांना आणि वाघबीळ गावामधील जे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत त्या ठिकाणी उद्या गणपतीचं आगमन होणार आहे. सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी पाहणी करून आपल्या सर्व गणेश मूर्तीचं जसं धूमधडाक्यात आगमन होणार आहे तसंच विसर्जन पण त्या ठिकाणी योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे आणि हा लाभ त्यांनी या ठिकाणी घ्यावा.
आमचे भारताचे यशस्वी प्र पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आमचे विजनरी नेते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही हे अ, उपक्रम राबवतोय. या जेणेकरून जेव्हा ही खाडी किनार असल्यामुळे ना अ, भरती असते, जेव्हा भरती असते ना त- तेव्हा लोक लोक जास्ती खोल जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही हा रॅम्प उभारला आहे. भर अ, त्यांनी करून ना श्रीची मूर्ती अ, आपल्याला डीपमध्ये विसर्जन करता येईल, कारण जेव्हा भरती नसते ना तेव्हा श्रींच्या मूर्तीचे अवशेष, जी- अ, मूर्तीचे पार्ट ना किनाऱ्याला लागतात आणि ते विजिबल आहेत, आम्हाला दिसतात, ते बघायला ऍक्च्युली बरं वाटत नाही. म्हणून त्याचा उपाय हे विच उपाय म्हणून एक अ, उपाय म्हणून आम्ही हे केलंय की श्रींची मूर्ती डीपमध्ये आपल्याला विसर्जन करताय. तर मी अपील करते स्थानिक नागरिकांना, फक्त वाघबीळ नाही, आजूबाजू एरियाला पण या या सुविधांचा लाभ घ्यावा. त्याबद्दल आता अ, जेव्हा परत निवडून येऊ आम्ही तेव्हा बोलूच महासभेत, कारण इथे ना फक्त सगळीकडचा बघा, वॉटरफ्रंटचं काम खूप फास्ट चालू आहे, इथे सगळ्यात स्लो चालू आहे. कोचेस असो, गायमिकॉचा, सगळ्यांचा फास्ट चालू आहे आणि सुविधा इथे काहीच नाही आहेत. आम्ही ॲज अ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी पण एक सुविधा आपलं उपलब्ध केली आहे. हे काम ॲक्च्युली महानगरपालिकेचं होतं, पण आम्ही सुरुवात केली आहे. आता बघू, निवडून येऊ तेव्हा याच्यावर बोलेनच मी. दोन तीन हजार लोक तरी लाभ घेतील असं मला वाटते. ही आकडा पुढे वाढू पण शकतो. मी लोकांना हेच आवाहन करते, एवढी चांगली सुविधा आम्ही केली आहे तर याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा आणि शिवची जेवढ्या उल्हासात आपण घेऊन येतो, स्थापन करतो, त्याच उल्हासात आणि हर्षात बाप्पाला पाय पाय बघा. आणि मी वाघोळे साहेबांचा अ, धन्यवाद करते की ते टाइम काढून इथे आले, आम्हाला मोलाचं अ, मार्गदर्शन केला, म्हणून खूप खूप धन्यवाद त्यांना.